बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. परभणीतील बंदला हिंसक वळण लागला आहे. आंदोलकांकडून शहरातील काही दुकानांची तोडफोड करण्यात आली आहे, तर काही ठिकाणी वाहनांची जाळपोळ करण्यात आली आहे. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या, मात्र जमावाकडून पोलिसांच्या दिशेने दगडफेक करण्यात आली. दंगल नियंत्रक पथकाला पाचारण करण्यात आलं असून परिस्थिती नियंत्रणात आली आहे. दरम्यान आंदोलकांमध्ये महिलांचा देखील समावेश आहे. अनेक महिला रस्त्यावर उतरल्या, त्यांनीही पोलिसांच्या दिशेने दगडफेक केली. परभणी बंद असताना जी दुकाने सुरू होती अशी दुकाने आंदोलकांनी पेटवून दिल्याची माहिती आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात हा प्रकार घडला. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात देखील मोर्चेकरांकडून तोडफोड करण्यात आल्याची माहिती आहे. परभणीमध्ये आज आंबेडकरी अनुयायांकडून बंद पुकारण्यात आला होता. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले होते. परंतु या आदेशाला न जुमानता शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याशेजारी मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने जिल्ह्यात संचारबंदी लागू करण्यात आली. परभणीतील सध्याची परिस्थिती पाहता जिल्हा प्रशासनाच्या वतीने बुधवारी दुपारी एक वाजेपर्यंत इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. पुढील आदेश येईपर्यंत इंटरनेट सेवा बंद राहील असं जिल्हा प्रशासनाच्या वतीने एका पत्रकाद्वारे सांगण्यात आलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी परभणीतील संविधानाच्या प्रतिकृतीच्या विटंबनेतील आरोपींना अद्याप अटक झाली नसल्याचा आरोप केला आहे. प्रस्तुत घटनेतील समाजकंटकांना चोवीस तासात अटक करा, अन्यथा परिणामास तयार रहा असा इशारा देखील आंबेडकरांनी या प्रकरणी दिला आहे. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या पुतळ्यासमोर काचेच्या आवरणात संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली आहे. या प्रतिकृतीची काच एका व्यक्तीने फोडली, त्यावरून आंबेडकरी जनता आक्रमक झाली आहे. या घटनेचे परभणीत तीव्र पडसाद उमटलेत. बुधवारच्या परभणी बंदमध्ये आंदोलकांनी पोलिसांच्या दिशेने दगडफेक केली, तसेच काही गाड्यांचीही जाळपोळ केली. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी प्रशासनाला उपरोक्त इशारा दिला आहे. परभणीत मराठा जातीयवादी समाजकंटकांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यापुढील भारतीय राज्यघटनेची केलेली तोडफोड अत्यंत लज्जास्पद गोष्ट आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याची किंवा दलित अस्मितेची प्रतीकाची अशी तोडफोड होण्याची ही पहिलीच घटना नाही. वंचित बहुजन आघाडीच्या परभणी जिल्हा कार्यकर्त्यांनी सर्वप्रथम घटनास्थळी पोहोचले. त्यांनी केलेल्या विरोध प्रदर्शनामुळे पोलिसांनी या प्रकरणी एफ आय आर दाखल करून एका समाजकंटकाला अटक केली. मी सर्वांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं आवाहन करतो असं प्रकाश आंबेडकर यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. पुढील चोवीस तासात आरोपींना अटक करण्यात आली नाही तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील आंबेडकरांनी या प्रकरणी पोलीस प्रशासनाला दिला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मर्यादित मंत्रिपदे मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे यांच्यापुढे आपल्या पक्षाच्या इच्छुक आमदारांची नाराजी दूर करण्यासाठी मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंना या मुद्द्यावर तोडगा काढण्यात यश आलं आहे. त्यानुसार त्यांनी मंत्रिपदासाठी इच्छुक आमदारांना प्रत्येकी अडीच वर्षांसाठी मंत्रिपद देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. त्यानंतर गत पाच तारखेला राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुतीचं सरकार स्थापन झालं. पण या सरकारला अद्याप आपल्या मंत्रिमंडळाचा विस्तार करता आला नाही. सध्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे तिघेच राज्य शासन हाकत आहेत. त्यातच आता महायुतीमधील भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांना मंत्रिपदासाठी वेध लागलेत. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेनेच्या वाट्याला यावेळी मर्यादित खाती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यापुढे कोणत्या नेत्याला मंत्रिपद द्यायचं हा गंभीर प्रश्न उपस्थित झाला आहे. पण शिंदेंनी या मुद्द्यावरही तोडगा काढला आहे. त्यानुसार शिंदे यांनी आपल्या पक्षातील आमदारांना फिरती मंत्रिपदे देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती आहे. या पॅटर्ननुसार शिवसेनेच्या इच्छुक आमदारांना अडीच अडीच वर्षांसाठी मंत्री होता येईल. उदाहरणार्थ मंत्रिमंडळ विस्तारात शपथ घेणाऱ्या आमदारांना शपथ घेतल्याच्या तारखेपासून अडीच वर्षांपर्यंत मंत्रिपदी राहता येईल. त्यानंतर आपल्या सहकारी आमदारांसाठी आपलं पद सोडावं लागेल. शिवसेना त्यांच्या जागी नव्या इच्छुक आमदारांची मंत्री म्हणून नियुक्ती करेल. दुसरीकडे भाजपने मागील सरकारमध्ये समाधानकारक कामगिरी नसणाऱ्या आणि वादग्रस्त नेत्यांना मंत्रिपदे देण्यास विरोध दर्शवला आहे. त्यामुळे या नेत्यांची मनधरणी करण्याचंही मोठं आव्हान शिंदे यांच्यापुढे आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला देखील फारसं यश मिळालं नाही. त्यामुळे आता ठाकरे गटाच्या आमदार आणि खासदारांमध्ये नाराजी असल्याचा दावा भाजपच्या वतीने केला जात आहे. त्यातच शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत यांनी थेट नाराजीची पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी शिवसेनेला घरचा आहेर देत शिवसेना ठाकरे गटात एकनिष्ठ शिवसैनिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप केला आहे. त्यामुळे आता याबाबतची चर्चा चांगलीच रंगली आहे. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांचे बंधू संदीप राऊत हे कार्यकर्त्यांमध्ये आप्पा राऊत म्हणून ओळखले जातात. त्यांनी दहा डिसेंबर रोजी सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास फेसबुकवर एक पोस्ट करत शिवसेना ठाकरे गटात एकनिष्ठ शिवसैनिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप केला. पक्षात नेत्यांच्या पुढे पुढे करणाऱ्यांना पद मिळत असल्याचं देखील त्यांनी पोस्टमध्ये म्हटलं आहे. यावरून आता उद्धव ठाकरे गटात सर्वच काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे. या संदर्भात संदीप राऊत यांनी केलेल्या एका पोस्टचा दाखला दिला जात आहे. सध्या सोशल मीडियावर या पोस्टचे स्क्रीनशॉट देखील व्हायरल होत आहेत. यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की अलीकडे पक्षाशी एकनिष्ठ आणि प्रत्यक्ष फील्डवर काम करणाऱ्या पारंपरिक शिवसैनिकांपेक्षा नेत्यांच्या पुढे पुढे करणाऱ्या नव उतावीरांनाच डोक्यावर घेतलं जात आहे. या संदर्भातील पोस्ट व्हायरल झाल्यानंतर संदीप राऊत यांनी याबाबत खुलासा देखील केला आहे. माझे फेसबुक अकाउंट हॅक झालं होतं, त्यामुळे ही पोस्ट माझ्या अकाउंटवर दिसली असंही त्यांनी म्हटलं आहे. मी आता अकाउंट रिकव्हर केलं असून त्या पोस्टचा माझा काहीही संबंध नाही. मी शिवसेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा एकनिष्ठ शिवसैनिक असून कोणीही त्या पोस्टचा विपर्यास करू नये असं आवाहन देखील संदीप राऊत यांनी केलं आहे.
राज्य विधानसभेचे अधिवेशन अवघ्या काही दिवसांवर आलं असलं तरी अद्याप राज्यात मंत्रिमंडळ विस्तार झालेला नाही. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत तसेच खाते वाटपाबाबत महायुतीमध्ये अद्याप एकमत झाले नसल्याचंही माहिती सूत्रांनी दिली आहे. या संदर्भात काल रात्री देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मेघदूत या बंगल्यावर दीड तास बैठक झाली. मात्र अंतिम निर्णय झाला नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे युतीतील हे प्रमुख नेते आता दिल्लीत अमित शहा यांची भेट घेण्यासाठी निघाले आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आगामी चौदा किंवा पंधरा डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळ विस्तार संदर्भात चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची मेघदूत या बंगल्यावर दीड तास चर्चा झाली. मात्र याच चर्चेतून कोणताही तोडगा निघाला नसल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. या बैठकीमध्ये कोणत्या आमदारांना मंत्रिपद द्यायचं आणि खाते वाटपावर देखील चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र या संदर्भात अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे आगामी दोन ते तीन दिवसात हे तिन्ही नेते दिल्लीला जाऊन अमित शहा यांच्याशी चर्चा करतील, त्यानंतरच मंत्रिमंडळ विस्तार होईल. राज्यात महायुती सरकारचा शपथविधीनंतर आता मंत्रिमंडळ विस्ताराची प्रतीक्षा आहे. मात्र मंत्रिमंडळ विस्तार रखडल्यामुळे आमदारांमधील अस्वस्थता वाढत आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील आमदारांना मंत्रिपदाची प्रतीक्षा आहे. मागील दोन टर्मपासून मंत्री असलेल्यांना संधी न देता नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची मागणी पक्षातून होत आहे. त्यातच एकनाथ शिंदे यांच्या पक्षात अडीच वर्षाचा फॉर्म्युला राबवला जाणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये पहिली अडीच वर्ष हे जुन्या मंत्र्यांना तर पुढील अडीच वर्ष नवीन मंत्र्यांना दिली जाऊ शकतात. निश्चितपणे मविआचे खासदार आमदार भाजपच्या संपर्कात आहेत. मविआचे खासदार विशेषतः शरद पवारांचे खासदार आहेत. तिथे महायुतीचे आमदार निवडून आलेत. विकास त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे असं भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी म्हटल्याने चर्चांना उधाण आलंय. प्रवीण दरेकर पुढे बोलताना म्हणाले की मविआतील आमदार खासदार पुढील राजकीय भवितव्याचा विचार करत हालचाली करत आहेत. केंद्रात भाजप युतीचं आणि राज्यात भाजप महायुतीचं सरकार आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांचा आग्रह, विकास या मुद्द्यावर शरद पवारांच्या पक्षातील लोकप्रतिनिधी आमच्यासोबत येण्याचा विचार करू शकतील. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या नेत्या विद्या चव्हाण म्हणाले की महाराष्ट्रातील सरकार मजबूत असलं तरी केंद्रातील सरकार मजबूत नाही. त्यांना काही खासदारांची गरज लागेल म्हणून ते अशा प्रकारे प्रयत्न करत असतील, परंतु त्यांना यश मिळणार नाही. भाजपचे केंद्रातील सरकार चंद्रबाबू आणि नितीश कुमारांच्या कुबड्यावर उभे आहे. त्या कुबड्या कधीही गळून पडतील या भीतीतून हे सर्व सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये भाजप ऑपरेशन लोटस राबवणार असल्याची चर्चा सध्या सुरू झाली आहे. यावरून उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी भाजपवर निशाणा साधला. महाराष्ट्रात भाजप ऑपरेशन लोटस नव्हे तर ऑपरेशन डर राबवते असा आरोप त्यांनी केला आहे. भारतीय जनता पक्ष कोणत्याही प्रकारचं ऑपरेशन करू शकतं, कारण त्यांच्याकडे पैसे आहेत आणि यंत्रणा आहे. यापूर्वी देखील त्यांनी असं केलं आहे.
मुख्यमंत्री सहायता निधी विभागाच्या प्रमुख पदावरून मंगेश चिवटे यांना हटवण्यात आलं आहे. एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणून त्यांची ओळख असल्याने एकनाथ शिंदेंना देवेंद्र फडणवीस यांनी मोठा झटका दिल्याची चर्चा आहे. दरम्यान मुख्यमंत्री सहायता निधी विभागाच्या प्रमुखपदी रामेश्वर नाईक यांच्या नियुक्तीचं पत्र जारी करण्यात आलं आहे. रामेश्वर नाईक यांच्याकडे यापूर्वी उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाची जबाबदारी होती. धर्मादाय रुग्णालयात गरीब रुग्णांना मदत मिळवून देण्यात रामेश्वर नाईक यांचं मोठं योगदान आहे. मंगेश चिवटे हे पूर्वाश्रमीचे पत्रकार आहेत. त्यांनी मुंबईत अनेक वृत्तवाहिन्यांसाठी वार्ताहर म्हणून काम केलं आहे. तसंच काही काळ चिवटे यांनी दिल्लीतही पत्रकारिता केली. पत्रकार म्हणून काम करत असतानाच मंगेश चिवटे यांनी गोरगरीब रुग्णांसाठी काम करण्यास सुरुवात केली. या कामाला शासकीय यंत्रणेची ताकद मिळावी या हेतूने चिवटे यांनी दोन हजार पंधरा साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाची संकल्पना मांडली. मंगेश चिवटे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे काही महिन्यानंतर ही संकल्पना पूर्णत्वास आली आणि या कक्षाच्या माध्यमातून राज्यभरातील लाखो गरीब आणि अडल्या नडलेल्या रुग्णांना आर्थिक मदत मिळू लागली. कोरोनाच्या काळात मंगेश चिवटे यांनी अत्यंत महत्त्वाची जबाबदारी पार पाडली होती. त्यावेळी त्यांनी असंख्य गरजूंना मदत केली होती. कोरोनातील कामगिरीमुळे त्यांना आरोग्यदूत म्हणत होते. त्यांची ही धडपड, तळमळ, प्रामाणिकपणा आणि संवादाची शैली पाहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्यावर विश्वास टाकला. मनोज जरांगे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील आंदोलनाच्या वेळी जरांगे यांच्यासाठी संवाद साधणाऱ्या शिष्टमंडळात मंगेश चिवटे यांचा समावेश होता. मनोज जरांगेशी संवाद साधणाऱ्या शिष्टमंडळातील चेहरे प्रत्येक वेळी बदलले, पण मंगेश चिवटे कायम शिष्टमंडळात राहिले. केंद्रीय आरोग्यमंत्री जे पी नड्डा यांनी मंगळवारी राज्यसभेत सांगितलं की कोविड लस हे तरुणांच्या अचानक मृत्यूचं कारण नाही. नड्डा यांनी इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चच्या अहवालाचा हवाला दिला. नड्डा म्हणाले, या संशोधनामुळे लसीकरणामुळे धोका वाढला नसून तो कमी झाल्याचं दिसून आलं आहे. I C M आरने नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ इपिडेमिओलॉजीच्या सहकार्याने हा अहवाल तयार केला आहे. यामध्ये अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील लोकांचे नमुने घेण्यात आले, जे पूर्णपणे निरोगी होते. त्यांना कोणताही आजार नव्हता. एक ऑक्टोबर दोन हजार एकवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस दरम्यान त्यांचा अचानक मृत्यू झाला होता. I C M आरचा हा अहवाल एकोणीस राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशातील सत्तेचाळीस रुग्णांचे नमुने घेऊन तयार करण्यात आला आहे. संशोधनादरम्यान अचानक मृत्यूच्या सातशे एकोणतीस प्रकरणांचा अभ्यास करण्यात आला. दोन हजार नऊशे सोळा प्रकरणे जतन करण्यात आली होती. संशोधनात असं दिसून आलं आहे की कोविड एकोणीस लशीचे किमान एक किंवा दोन डोस घेतल्याने कोणत्याही कारणाशिवाय अचानक मृत्यूची शक्यता लक्षणीयरित्या कमी होते. आकस्मिक मृत्यूचा धोका वाढणारे घटकही संशोधनातून समोर आले. यामध्ये कौटुंबिक वैद्यकीय इतिहास, मृत्यूपूर्वी अठ्ठेचाळीस तासात मद्यपान, मनोरंजनात्मक औषधांचा वापर आणि मृत्यूपूर्वी अठ्ठेचाळीस तासात जोरदार शारीरिक हालचाली यांचा समावेश आहे. नड्डा यांनी या संशोधनातून स्पष्ट केलं की कोविड एकोणीस लसीकरण आणि तरुणांचा आकस्मिक मृत्यू यांचा कोणताही संबंध नाही.